नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेतून भूमी हे पात्र साकारत प्रसिद्धी झोतात आलेली मराठी अभिनेत्री म्हणजेच madhura deshpande. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं आहे. तिचा जन्म एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पुणे, महाराष्ट्र येथे झाला. तिने आजवर कन्यादान, शुभविवाह, जीवलगा यांसारख्या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. तर गायत्री सदाशिव किरतोंडे हा तिचा चित्रपट प्रचंड गाजला आणि यातूनच ती प्रसिद्धी झोतात आली. तिने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, मालिका तसेच चित्रपटात उत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार देखील जिंकले आहेत. परंतु ती खऱ्या आयुष्यात विवाहित आहे हे अजूनही अनेकांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तिचा खऱ्या आयुष्यातील पती. मित्रांनो, अभिनेत्री madhura deshpande हिच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव अक्षय गोखले असे आहे. त्यांनी दोन हजार बावीसमध्ये लग्नगाठ बांधली आहे. अक्षय हा एक उत्तम आर्किटेक्ट आहे. एका मालिकेच्या सेटवर या दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर हे दोघेही मोठ्या थाटामाटात विवाहबंधनात अडकले. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी marathi kalawishva या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.